नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुम्हाला तर माहीतच आहे, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्रांनो, समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर हा एक प्रकारचा एक ब्रँड तयार झालेला आहे माझ्यासाठी. कारण की बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की कोणी म्हणतं एवढं मोठं लांब लांब नाव नको आणि कोणी म्हणतं नाही नाही ऐकायला चांगलं वाटतं. आजचा विषय आहे की आज आज सात जानेवारी दोन हजार एकवीस आज माझा वाढदिवस आहे आणि आजच माझ्या यूट्यूब चॅनलचे पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. वाढदिवस आहे आणि वाढदिवसामध्ये आज सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, नक्कीच आनंद डबल झालेला आहे. सगळ्यात पहिला माझा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर मी टाकला होता एक सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी. मित्रांनो, ज्यांचा अँड्रॉइड मोबाईल असतो त्यांच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये प्रत्येकाचं स्वतःचं यूट्यूब चॅनल असतंच, परंतु आपण त्याच्यावर व्हिडिओ टाकत नाही आणि व्हिडिओ टाकल्यानंतर ते पब्लिश होत असतात आणि आपलं चॅनल आपल्याला असं वाटतं की माझं यूट्यूब चॅनल आहे. प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये यूट्यूबचं अकाउंट असतंच आहे आणि चॅनल असतंच आहे. तर पहिला व्हिडिओ मी टाकला होता एक सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी, संत रंगनाथ महाराज यांचा शॉर्ट टाकला होता, शॉर्ट व्हिडिओ एक पंधरा सेकंदाचा. त्यानंतर संत रंगनाथ महाराजचाच व्हिडिओ टाकला होता. तर पहिला शॉर्ट गेला होता अकराशे लोकांनी तो बघितला होता आणि महाराजांचा पूर्ण व्हिडिओ जो आहे तो साधारण चार हजार शंभर लोकांनी बघितला. त्यानंतर वाघरूळ जहागीर इथलचा व्हिडिओ माझा साधारण तीन हजार चारशे लोकांनी बघितला. तर तुम्हाला सांगू इच्छितो की माझा अँड्रॉइड मोबाईल पहिल्यांदा माझ्याकडे दोन हजार सोळाला आला. त्यानंतर दुसरा मोबाईल मी घेतला आणि त्यावेळेसपासून <laughs> माझं यूट्यूब चॅनल होतं, <coughs> पण मला माहीत नव्हतं की माझं यूट्यूब चॅनल आहे. साधारण दोन वर्षापासून मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि माझे सबस्क्रायबर बघता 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 आज पाच हजारापर्यंत झाले. वास्तविक पाहता मला तर यूट्यूबमधलं काहीच माहिती नव्हती, पण जेव्हा मी व्हिडिओ टाकत गेलो, काही माझे मित्र मित्र परिवार नातेवाईक हे बघत गेले, तर ज्याला जी माहिती आहे ते ती माहिती सांगत गेलं की भाऊ असे व्हिडिओ टाक, भाऊ तसे टाक, किंवा भाऊ हे चांगलं आहे, किंवा भाऊ सबस्क्रायबर कसे वाढतील. आणि पहिला व्हिडिओ जेव्हा मी बदलला बनवला त्यावेळेस नक्कीच मला खर्च आला, पण मी ज्यांच्याकडे व्हिडिओ बनवला नक्कीच तो माणूस इतका समाधानी आणि आनंदी होता. आणि जेव्हा मी व्हिडिओ बनवला तर त्यांनीच मला एक राय दिली की भाऊ तुम्ही माझ्यापर्यंत येऊच नका, मी तुम्हाला सांगतो की व्हिडिओ कसा बनवायचा आणि तुम्ही घरच्या घरी व्हिडिओ बनवा आणि व्हिडिओ तुम्ही तयार करू शकता. सब पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत, चॅनल मॉनिटाईज पण झालेला आहे.
मॉनिटाईज चॅनल झालं माझं आणि आता ॲडसेन्स पिन नंबर पण येईल, पण अजून काही डॉलरचे पैसे आलेले नाहीत. आज पाच हजार सबस्क्रायबर माझे पूर्ण झाले म्हणून हा तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. नक्कीच माझं चॅनल जर आवडत असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांनासुद्धा पाठवा. आणि आपली काय अपेक्षा आहे माझ्या व्हिडिओविषयी, कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ असायला पाहिजे नक्की सांगा.
तीन.
भजन, कीर्तन, गायन हा खरा माझा आवडता विषय आहे. शाळेमध्ये असताना मी शाळेच्या स्पर्धेमध्ये गायन स्पर्धामध्ये भाग घ्यायचो. त्यानंतर भजनाची, देवीच्या देवाच्या गाण्याची आवड लागली आणि मला तिथनं भजन गावाशी वाटले आणि तिथनं मी शिकलो. आणि नक्कीच मला <coughs> या यूट्यूब चॅनलसाठी त्या छंदाचा उपयोग झाला आणि काही काही भजन, काही अभंग गाण्याचा मी प्रयत्न केला आणि या माझ्या चॅनलवर टाकण्याचा प्रयत्न केला. तुमच्याकडं सुद्धा काही एखादा छंद असेल किंवा तुम्ही तुमच्याकडे एखादी कला असेल तर ती कला तुम्ही या तुमच्या चॅनलवर सादर करू शकता आणि तुमच्या यूट्यूब चॅनलवर टाकू शकता की जेणेकरून त्या कलेचा तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी त्याचा नक्कीच फायदा होईल. मग त्यामध्ये गायन असेल किंवा तुम्ही एखादी कला पाककृती समजा स्वयंपाकामध्ये तुम्ही निपुण असेल किंवा तुम्हाला एखादा काही वस्तू बनवायचा छंद असेल किंवा टाकाऊपासून टिकाऊ वस्तू करायचा छंद असेल, वृक्षारोपण असेल किंवा प्र कोणाला गडी वाडे मंदिर फिरायचा छंद असतो ते असतो. माझा विषय हा खरं तर पहिले इतिहास हा होता, पण त्यानंतर जालना शहरामध्ये जास्त इतिहास नसल्यामुळं हा मंदिरामध्ये कधी कन्वर्ट झाला मला कळालंच नाही. आणि नंतर सगळ्याच पद्धतीचे व्हिडिओ या ग्रुपमध्ये या माझ्या यूट्यूब चॅनलवर येत आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जशी आपली साथ लागली तशी नेहमीच असू दे.